बुद्धीने विचार केला तर अतिशय किचकट आणि न कळणारी, आणि जरा प्रेमाने व मनाने विचार केला तर तितकीच सरळ सोपी म्हणजे स्त्री. स्त्री कधीही कुठल्याही परिस्थितीसमोर न झुकणारी, अगदी झोपडीलाही स्वर्ग बनवणारी, अन्नपूर्णेप्रमाणे कुटुंबाचं पालन पोषण करणारी, स्कंदमातेप्रमाणे आपल्या लेकरांवर प्रेमाचा वर्षाव करणारी. आणि जर छळ, अन्याय, अत्याचार याची परिसीमा जर समाजाने गाठली तर तितकीच नाजूक, कोमल, लाजणारी स्त्री कधी रणचंडिकेचं रूप धारण करते हे त्या विश्वरचयित्यालाही समजत नाही. ती अशी ही स्त्री. चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, उद्दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, असं दुर्गेचं रूप असणाऱ्या समस्त स्त्री जातीला प्रथम वंदन करते. आणि मी सौ योगिता चेतन अमृतकर आपल्यासमोर विषय घेऊन येत आहे, स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, आधुनिक स्त्रीसमोरील मोठे आव्हान. आसवांचे अंगार केले, पंखांनी आभाळ पेलले, चिरदर उडीचे पहाड फोडून विद्रोहाचे सुरुंग पेरले. अशी ती माता सावित्री जिनं मुलींना शिकवायचं ठरवलं आणि खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाचा पाया घातला गेला. म्हणूनच आजची स्त्री ही अवकाशात झेप घेते. ती डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, पायलट झाली, अगदी राष्ट्रपती पंतप्रधानपदी देखील ती विराजमान झाली. एवढे असून सुद्धा स्त्री जन्माची कहाणी सुफळ संपूर्ण झाली का हो? कारण आजही सामान्य स्त्रीचं आयुष्य हे चाकोरीबद्धच आहे. पुरुषप्रधान संस्कृतीनं तिला जगूच दिलं नाही, तिला तिच्या पायांवर उभंच राहू दिलं नाही. पण आज ही सावित्रीची लेक शिकून स्वतःच्या पायावर उभी आहे. पण या आधुनिक स्त्रीसमोर भल्या मोठ्या आव्हानांचा डोंगर उभा आहे. त्यात महत्त्वाचे आव्हान म्हणजे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता. स्वातंत्र्यपूर्व काळात भारत देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं, देशात जुलमी सत्तांचा आतंक माजलं होतं, आया बहिणींची अब्रू लुटली जायची, तिला घराबाहेर पडण्याचा अधिकार नव्हता, तिला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. आणि अखेर देशात स्वातंत्र्य चळवळीला सुरुवात झाली. देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण देशातील एका महिलेला स्वातंत्र्य मिळालं नाही. कारण जर आमच्या देशातील महिलेला स्वातंत्र्य मिळालं असतं तर आमच्या देशातल्या 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला नसता, बदलापूरच्या शाळेतील चिमुरडीवर अत्याचार झाला नसता, आईच्या गर्भातच मुलींना खुडलं गेलं नसतं. त्याचप्रमाणे निर्भया प्रकरण, कोपर्डी प्रकरण, स्वारगेटच्या बसस्टँडवर झालेली घटना, तसेच डॉक्टर प्रियंका रेड्डीसारख्या महिलेवर अत्याचार करून तिला जिवंत पेटवून दिलं गेलं नसतं. आणि एवढं असूनसुद्धा आमच्या देशातील न्यायव्यवस्था म्हणते आम्ही स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी कायद्यांची निर्मिती केली, पण खरंच या कायद्यांची अंमलबजावणी होते का हो?
का त्या नराधमांना फाशीवर चढवा म्हणून आम्हाला मोर्चे काढावे लागत आहे? हा एक मोठा गहन प्रश्न आहे. म्हणूनच मला वाटतं की आज आमच्या देशातील स्त्री पूर्णपणे सुरक्षित नाही. कारण कामाच्या ठिकाणी तिच्यावर होणारे अत्याचार, सार्वजनिक ठिकाणी विद्यार्थिनींची, महिलांची काढली जाणारी छेडछाड, अशा अनेक विविध समस्यांना तिला सामोरे जावं लागतं. जिजाऊ सावित्रीने दिली जगण्याची उमेद भारी, जिजाऊ सावित्रीने दिली जगण्याची उमेद भारी, नराचे काम करून सुद्धा तिला का हिनवतात म्हणून नारी. खंत वाटते आम्हाला. पुरुषांच्या खांद्याला खांदाच काय, तर पुरुषांच्या पुढे अग्रेसर राहून सुद्धा तिला कमी लेखलं जातं. एका बाजूला स्त्रीला स्वातंत्र्य मिळालंय म्हणून तू काही करू शकतेस, पण दुसऱ्या बाजूला मात्र तू 7च्या आत घरात आलं पाहिजेस हे बंधन तिच्यावर घातलं जातं. तुला विचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, पण घरातल्या कुठल्याच निर्णयात तिचा विचार घेतला जात नाही. एवढंच काय, राजकारणात देखील महिला उभ्या राहतात, कर्तृत्व दाखवतात, निवडून येतात, पण निवडून आल्यानंतर निवडून येत आहेत अक्कासाहेब, कारभार करतायत बाबासाहेब, असं चित्र गावागावात सगळीकडे बघायला मिळतं. आणि मग वाटतं खरंच या देशातील महिला इतकी स्वतंत्र आणि सशक्त झाली का हो? मग यावर करावं तरी काय? नारी शक्ती शक्तिशाली समाजस्य करोनी निर्माणम करोनी, म्हणजेच काय, तर नारी सशक्तीकरण हेच समाजाला शक्तिशाली बनवू शकतं. स्त्रीकडे एक माणूस म्हणून बघा, स्त्री पुरुष यातील दरी काढून टाका. निसर्गाने जेवढा फरक ठेवलाय ना तेवढाच पुरेसा आहे. तिला तिच्या मनाप्रमाणे जगू द्या, तिला स्वतंत्र आणि सुरक्षित ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. नारी तू नारायणी यावर विश्वास असणारी आमची पुरातन संस्कृती, अशा या संस्कृतीत समाजात स्त्रियांबद्दल सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणे, मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देणे, महिला हेल्पलाईन, सुरक्षा ॲप्स, दामिनी पथक याबद्दल जास्तीत जास्त जनजागृती करणे, हे आणि असे बरेच काही स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी राबवले जाते. परंतु या सर्व गोष्टींना सामाजिक समर्थन मिळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मुलगा मुलगी असा भेद न करता तिला तिच्या आवडीचे स्वातंत्र्य द्या, जगू द्या तिला स्वच्छंद, घेऊ द्या तिच्या पंखांना बळ, घेऊ देत तिला गरुड झेप, आणि मग बघा स्वातंत्र्य आणि सुरक्षितता हे तिच्यासमोरील आव्हान न ठरता ही तिची ताकद होईल. आणि मग आम्हाला म्हणता येईल, मातीची पाटी आणि काड्याची पेन सावित्री तुझी अनमोल देण, भिड्यांच्या वाड्यातील श्री गणेशा बुलंद झाल्या आमच्या दिशा, रूढी प्रथांच्या तू सोडल्या वाहना, पुढेच पुढे चालल्याय या आधुनिक काळातील सावित्रीच्या लेकी सुना, सावित्रीच्या लेकी सुना. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते.
ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.